राम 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 नाम तारकं, रामकृष्ण वासुदेव भक्तिमुक्तिदायकं,
वीरशूरवन्दितं रावणादिनाशकं,
वीरशूरवन्दितं रावणादिनाशकं,
आंजनेय जीवनाम राजमंत्ररूपकम्,
आंजनेय जीवनाम राजमंत्ररूपकं, राम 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 नाम तारकं, रामकृष्ण वासुदेव प्रियश्रुति घ्राणं पातु मठत्राता मुखं सौमित्रि अस्वलं, जिह्वा विद्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दितं, स्कन्दौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशतामुखं, करौ सीतापति पातु हृदयं चापलो मुखम्, अधोनिष्ठामितः शान्ते नाभ्यां मुभरिष्टति.
तर या श्लोकामधून आपल्याला काय समजते? तर रामाने आपल्या हर एक अवयवांचं कसं रक्षण केले आहे, कसे चालवले आहे. तर आता आम्ही छोटेसे एक रामाचे भजन गाणार आहोत.
राम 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 तारकं, राम कृष्ण वासुदेव भक्तिमुक्तिदायकं, राम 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 नाम तारकं, राम कृष्ण वासुदेव भक्तिमुक्तिदायकं, जानकी मनोहर.
सारी सारी रात जगावे, यादां नूं जिक्र करावे, एक ना सुहावे.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, बक्षीस भेटते.
नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. आता आपण देवीच्या ओवीने सुरुवात करणार आहोत. तिला प्रथम वंदन केलं आहे, जिने दुष्टांचा नाश करून सज्जनांचं रक्षण केलं आहे.
पहिली माझी ओवी ग आई भवानी मातेला, पहिली माझी ओवी ग आई भवानी मातेला, राक्षसांचा करुणी संवर रक्षिले देवाला, राक्षसांचा करुणी संवर रक्षिले देवाला. अंबा मातेचा उदो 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 उदो. दुर्लभम भारते जन्म मानुषी तत्र दुर्लभम असं महाभारतात वर्णन आहे. भारतात जन्म मिळणे आणि तोही मनुष्य जन्म मिळणे हे दुर्लभ भाग्य आहे. जगामध्ये एकमेव आपला देश आहे की देशाला माता संबोधले जाते. असा सुजलाम सुफलाम वंदनीय अशा भारत मातेसाठी ही ओवी अर्पण. दुसरी माझी ओवी ग माझ्या भारत भूमीला, दुसरी माझी ओवी ग माझ्या भारत भूमीला, संत महंत साध्वी वीर किती घातले जन्माला, संत महंत साध्वी वीर किती घातले जन्माला. भारत माता की जय! भारत माता की जय! आता मी जिजाऊंची ओवी म्हणणार आहे. माता भवानी तू लक्ष्मी स्वराज्याची, अष्टभुजा जणू कलीच्या युगे, मावळ वासिनी पुण्य निवासिनी, राष्ट्र उभारणी तू वरदे. धाक हा म्लेंछांना आधार रयतेला, स्मरणी जिच्या जगी पुण्य मिळे. शिवरायांची तू शक्ती परात्पर, दिव्य रूप जिजा माऊलीचे. जिने स्वराज्याचा ध्यास घेऊन ते स्वप्न प्रत्यक्षात उतरवले, महाराष्ट्र जागा केला, शिवरायांना घडवले, स्वराज्य म्हणजे काय हे दाखवून दिलं, त्या जिजाऊंसाठी ही ओवी अर्पण. तिसरी माझी ओवी ग जिजाऊ राणी साहेबांना, तिसरी माझी ओवी ग जिजाऊ राणी साहेबांना, स्वातंत्र्याचे स्फुल्लिंग पेटवून घडविले शिवरायांना, स्वातंत्र्याचे स्फुल्लिंग पेटवून घडविले शिवरायांना. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय जिजाऊ,
जय शिवाजी, जय शिवराय.
चमक उठी सन 57 में, चमक उठी सन 57 में, वह तलवार पुरानी थी. बुंदेले हर बोलों के मुँह, हमने सुनी कहानी थी. खूब लड़ी मर्दानी वह तो, खूब लड़ी मर्दानी वह तो झांसी वाली रानी थी, वह तो झांसी वाली राणी ती पोर पाठीशी बांधून इंग्रजांशी झुंज देणाऱ्या रणरागिणी झाशीच्या राणीसाठी ही चौथी ओवी सादर अर्पण. चौथी माझी ओवी ग झाशीच्या राणी लक्ष्मीला. चौथी माझी ओवी ग झाशीच्या राणी लक्ष्मीला. पोर बांधले पाठीशी खडे चारले शत्रूला. पोर बांधले पाठीशी खडे चारले शत्रूला. अहिल्या देवीचे नाव आहे जगाच्या ओठावर. पूजेचे शिवलिंग आहे चांदीच्या ताटावर. पाचवी ओवी आहे साध्वी अहिल्याबाईंसाठी. पती निधनाचं दुःख बाजूला ठेवून त्यांनी राज्यकारभार सांभाळला. अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. मंदिरे, धर्मशाळा बांधल्या. रस्ते तयार करून दुतर्फा सावलीसाठी झाडे लावली. त्या शिवभक्त तर होत्याच, पण वेळ आली तेव्हा त्यांनी तलवारही हाती घेतली. त्यांच्यासाठी ही ओवी अर्पण. पाचवी माझी ओवी ग होळकरांच्या अहिल्याला. पाचवी माझी ओवी ग होळकरांच्या अहिल्याला. डोंगर झेलून दुःखाचे सुखी केले रयतेला. डोंगर झेलून दुःखाचे सुखी केले रयतेला. संत श्रेष्ठ जनाबाई. संत श्रेष्ठ जनाबाई कुणाला ठाऊक नाही? नामाईची दासी म्हणून घेणारी, जिला प्रत्यक्ष पांडुरंग येऊन तिच्या कामात मदत करतो. विठ्ठलाला शिव्या घालणारी आणि तुझ्याशिवाय माझा आहे कोण रे असं त्याला चाळवणारी जनाबाई. धरिला पंढरीचा चोर, ये ग ग विठाबाई, विठू माझा लेकरुवाळा, सुंदर माझे जाते ग, अशा विविध गोड अभंगातून भेटणाऱ्या जनाबाईंसाठी ही ओवी. सहावी माझी ओवी ग नामदेवाच्या जनीला. सहावी माझी ओवी ग नामदेवाच्या जनीला. दास्य भावे आपुले केले पंढरीच्या विठ्ठलाला. दास्य भावे आपुले केले पंढरीच्या विठ्ठलाला. विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल. सातवी ओवी आहे आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाईंसाठी, जिने आपल्यासाठी शिक्षणाची दारं उघडली, जिच्यामुळे स्त्रियांना ज्ञानाचे पंख लाभले आणि अनेक क्षेत्रात स्त्रियांनी उंच भरारी घेतली, त्या तेजस्विनीसाठी ही ओवी सादर अर्पण. सातवी माझी ओवी ग ज्योतिबांच्या सावित्रीला. सातवी माझी ओवी ग ज्योतिबांच्या सावित्रीला. प्रवाहाच्या विरुद्ध लढणे शिकविले स्त्री जातीला. प्रवाहाच्या विरुद्ध लढणे शिकविले स्त्री जातीला.
जय ज्योती.
शिक्षणामुळे स्वर्गाचे दार खुले होतात. शिक्षणामुळे स्वतःला ओळखण्याची एक संधी मिळते. शिक्षणामुळे स्वर्गाचे दार खुले होतात. शिक्षणामुळे स्वतःला ओळखण्याची एक संधी मिळते.
जय ज्योती, जय ज्योती.
जय क्रांती.
अर्थशास्त्र, कायद्याची पदवी घेतलेली सुविद्य, वयाच्या 27व्या वर्षी राजकारणात प्रवेश केला. पहिले आमदार, खासदार, राज्यपाल आणि राष्ट्रपती असा त्यांचा राजकीय प्रवास. त्यांनी 15 पुस्तके लिहिली. अशा आपल्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्यासाठी ही ओवी सादर अर्पण. आठवी माझी ओवी ग पहिल्या महिला राष्ट्रपतीला, आठवी माझी ओवी ग पहिल्या महिला राष्ट्रपतीला, प्रतिभा आपली सार्थ केली भूषण पाटील कुळाला, प्रतिभा आपली सार्थ केली भूषण पाटील कुळाला.
आमदार पदापासून राष्ट्रपती पदापर्यंत अपराजित राजकारणी.
माईक.
आमदारकीपासून राष्ट्रपती पदापर्यंत अपराजित अशा राजकारणी. परावलंबित्व हे स्त्रीच्या दुर्बल्याचं खरं लक्षण आहे.
जगताना निखारे खूप जाळतात, काटे टोचतात, पण चालत राहिलं पाहिजे, निडर जग बनलं पाहिजे. आपल्याला जगायचं आहे, मरायचं नाही, लेकरांना अन्न पाहिजे म्हणून रेल्वेत भीक मागणारी, भाषण करणारी, कल की बात खुदा के हाथ असं म्हणून निखाऱ्यांसोबत काट्यांसोबत जगणाऱ्या, स्मशानातल्या विस्तवावर भाकरी भाजून खाणाऱ्या, हजारो अनाथांची माय झालेल्या सिंधुताई सपकाळांसाठी ही ओवी मनापासून अर्पण. नववी माझी ओवी ग सेवा परायण साध्वीला, नववी माझी ओवी ग सेवा परायण साध्वीला, सर्वांची ती माय झाली आधार दिला अनाथांना, सर्वांची ती माय झाली आधार दिला अनाथांना.
लेकरांनो, जीवनात जर संकट आले तर त्याच्यावर पाय देऊन उभे राहा आणि त्याच्यावरती पाय दिल्यानंतर तुम्ही तुम्ही जे संकट आले आहे त्याच्यावरती त्याची उंची कमी होईल.
भाषण नाही तर राशन नाही असं तिचं आयुष्यभर घोषवाक्य ठरलं त्या सिंधुताई सपकाळ.
आता शेवटची ओवी आहे सर्व महिला भगिनींसाठी. ह्या ओवीमध्ये एक शब्द आहे, सृजनता. सज्जन नाही, सृजनता. साक्षात उतरवणे. एखाद्या गोष्टीची निर्माण प्रक्रिया म्हणजे सृजनता. निसर्गाने फक्त स्त्रीलाच वरदान दिलेली सृजनता शक्ती म्हणजे तिच्या कुशीतून ती एक नवा जीव निर्माण करते, त्याला घडवते, ही तिची सृजनता. ही सृजन शक्ती इथे बसलेल्या प्रत्येक स्त्रीमध्ये आहे. त्या स्त्री शक्तीला सलाम म्हणून ही ओवी. दहावी माझी ओवी ग साऱ्या माता भगिनींना, दहावी माझी ओवी ग साऱ्या माता भगिनींना, सृजनाची कूस तुमची स्फूर्ती तुम्ही सकलांना, सृजनाची कूस तुमची स्फूर्ती तुम्ही सकलांना. स्त्री शक्तीचा विजय, स्त्री शक्तीचा. भारत माता की जय, क्रांती.
ओके. आणि या काठीनंतर ही आपली वेदिका भुजबळ तयारीत राहायचंय आणि या काठीनंतर तुझा परफॉर्मन्स आहे. आणि सर्व चला, आता तुम्ही जोरात घोषणा द्या पहिला, जय ज्योती जय क्रांती करा. बोला, जय ज्योती.
Run, hop, hop, jump, jump, and shoot. Anytime, anywhere, let's exercise together. Yay!
You're a soldier, choosing your battle. Pick yourself up and dust yourself off and back in the saddle.
ए मी हाय कोली सोरिल्या डोली मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हाणल्या गोली ग चल जाऊ बाजारी. ए मी हाय कोली सोरिल्या डोली मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हाणल्या गोली ग चल जाऊ बाजारी.
ये जवळ बाळा.
स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे. तिची सरी
धन्यवाद. निहारिका जिचा मग अर्धा परफॉर्मन्स राहिला होता. ॲडव्होकेट संध्या चव्हाण मॅडम, समाजसेविका आहे, वेळात वेळ काढून या ठिकाणी.
हॅलो हॅलो, थांबा बेटा, थांबा. या कार्यक्रमासाठी ज्या मुलीने अतिशय सुंदर असा हा इथं परफॉर्मन्स केला आहे. गेले लगातार 4-5 वर्ष आपण इथं डान्स बघतो, एकदम सुंदर असा परफॉर्मन्स ही करत आहे. आपल्या मंडळाचे सभासद रोहिदास नाना थोरात यांची ही कन्या, मंडळाचे अध्यक्ष सूर्यकांत थोरात यांची ही पुतणी. सर्व टाळ्या वाजवायच्यात. आणि या मुलीला एक बक्षीस स्वरूपात म्हणून काही नावं आलेली आहेत. संत शिरोमणी महाराज कोपर.
आपल्या समाजाला भूषण वाटेल अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व आपल्या ऐरोलीमध्ये या ठिकाणी महाराष्ट्र ट्रान्समध्ये कार्य. खासदार किसनराव बाणखेले तीन वेळा आमदार राहिलेले, खासदार राहिलेले, त्यांचे हे पुतणे आपले निलेश बाणखेले साहेब या ठिकाणी ऐरोलीमध्ये समाजसेवक म्हणून सतत कार्यरत असतात. आणि सुजाताताई भुजबळ. आणि जो परफॉर्मन्स आहे, गाण्याचे बोल आहे.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, होटाची लाली कानाची की हातात सोन्याची घडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे. कुठे निघाली घालत साडी लाल गुलाबी.
या काकी समोर या. एक तासकर सर्व श्रमजीवी महिला मंडळ परफॉर्म
स्वैग से करेंगे सबका स्वागत.
बोलतो.